जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ केले, तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
तो टॉवेल द्या आजी इकडं, आजी इकडे द्या. इकडे तोंड करा या बाजूला थोडंसं.
न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दास अंतरी. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा.
आज आपल्या व्हिडिओमध्ये विनोद रायकर स्वतः जातीनं लक्ष घालणार आहेत.
मी आज आपल्या जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी गावात आहे आणि आज महाशिवरात्री आहे आणि त्यानिमित्ताने हे पिंपळवंडी गावातले जे विरोली पिंपळेश्वराचं जे मंदिर आहे या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं आलोय आणि या ठिकाणचा इतिहास फार मोठा आहे तसा आणि आख्यायिका देखील आहे. तर चला आता आपण महाशिवरात्री आहे आणि त्यानिमित्तानं आज जाऊन दर्शनही घेऊया आणि या ठिकाणी असणारे हा परिसरासंदर्भात देखील माहिती जाणून घेऊया. चला, सकाळपासूनच या ठिकाणी वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम होत असतात.
अ, दर्शनास दे दर्शनासाठी देखील अनेक भाविक या ठिकाणी येत असतात आणि दर्शनासाठी आल्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद देखील आहे, तो महाप्रसाद देखील ते अ, घेत असतात. तर अशा पद्धतीने असणारा हा अ, पिंपळवंडी गावातील अ, हा पिंपळेश्वर देवस्थानाचा अ, म्हणजे यात्रा उत्सव अ, महाशिवरात्री आहे आणि त्यानिमित्तानं आपण पाठीमागच्या साईडला पाहतोय की सर्व अ, भाविक मंडळी दर्शनासाठी आलेले आहेत. अ, त्यापूर्वी या ठिकाणी अ, अतिशय सुंदर सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत. तांदळापासून रांगोळी बनवलेली आहे, ओम तयार केला आहे आणि अतिशय आखीव रेखीव अशी बनवलेली आहे. पलीकडच्या साईडला फुलांमध्ये बनवलेली शिवपिंड देखील आहे, अलीकडे डमरू बनवलेला आहे आणि अ, काही भाविक मंडळी प्रसादाचा देखील आस्वाद घेत आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय. असा पिंपळेश्वराचा परिसर जो आहे तो फार सुंदर आहे, अप्रतिम आहे आणि अतिशय प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी आपण पाहत असतो. आणि दर्शनासाठी देखील प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. सकाळपासून हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येत आहेत आणि परंपरेनुसार अनेक वर्षापासून या ठिकाणी पेढेवाले देखील पेढे विक्रीसाठी या ठिकाणी बसत असतात. अ, आमचेच निखिल अ, भाई असतील, त्यांचेच अ, त्यांची आई आहेत. अनेक वर्षापासून परंपरेने या ठिकाणी पेढे आणि बेल विक्रीसाठी या ठिकाणी आमचे मित्र जे आहेत निखिल, अ, त्यांची आई या ठिकाणी बस. किती वर्षापासून बसता बरं?
मी आता जवळजवळ तीस वर्ष झाले, तीस वर्षापासून इथे बसते मी.
हां हां बरं, मग एकंदरीत दिवसेंदिवस इकडे भाविकांची जी ओघ आहे ते वाढते का?
हो, खूप वाढत चालली आता, कारण परिसराचं पण खूप नियोजन छान केलंय त्या लोकांनी आणि परिसर निसर्गरम्य वातावरण असल्यामुळं लोकांची खूप वाढ झाली इकडे.
हां हां हम्म, हम्म, हम्म. आणि दिवसेंदिवस दिवसेंदिवस देखील या ठिकाणची जी अ, आजी आजी संदर्भात देखील बोलूयात आपण. आजी देखील अ, या ठिकाणी सेवा दे सेवा करत असते देवाची. किती वर्षापासून करते आजी?
आजी तर आजी तर, तर खूप म्हणजे सांगताच येणार नाही.
हम्म.
आजी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासनं अं, सेवा करते इथे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पहाटे चार वाजता येणं, पुन्हा मग त्याच्यानंतर अं, पुन्हा पाचला येऊन आरती करणं, हे नित्यनियमान चालू आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि आजीचं आता रनिंग वय जवळजवळ ऐंशीच्या आसपास आलेलं आहे.
किती?
ऐंशी.
ऐंशी. आजीचं वय खरं तर ऐंशीच्या आसपास गेलेलं आहे आणि सकाळीच लवकर येते आजी. आणि खरं तर बिबट्याची देखील या ठिकाणी भीती आहे आणि या बिबट्याच्या भीतीमध्ये देखील आजीबाई सकाळी लवकर येऊन ह्या अ, अ, महादेवाची सेवा या ठिकाणी करत असतात. आपण तर पेढेवाले देखील अनेक वर्षापासून या ठिकाणी येतात. किती वर्षापासून येता बरं तुम्ही?
जवळजवळ चाळीस वर्ष झाले.
हा
त्याच्या अगोदर आमचे बंधुराज करायचे, त्याच्यानंतर मग मी करायला लागलो.
हा बरं, हा पेढा घरी बनवता का?
हा, घरी खावा दूध आणून सनी तयार करून मालपेढा तयार.
हा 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 हा. तर अशा प्रकारे बरेच वर्षापासून ते या ठिकाणी पेढा विक्रीसाठी देखील येत आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये इकडे कलगीतुऱ्याचा कार्यक्रम देखील चालू होईल. आणि खरं तर मंदिराविषयी जर सांगायचं झालं तर या ठिकाणचा असणारा जो इतिहास आहे फार मोठा आहे. अं, सप्तऋषींपैकी दधीची ऋषी की ज्यांनी स्वतःच्या हाडाची शस्त्र अं, इंद्रास दिली, असे पिपला ऋषी या ठिकाणी खिचडी महाप्रसादाचं देखील वाटप चालू आहे. अनेक भाविक मंडळी या ठिकाणी खिचडीचा आस्वाद घेत आहेत. अ, मी मगाशी अ, अ, खिचडीचा आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे, परंतु चिक्की आपण खाऊयात. चिक्की द्या, चिक्की, चिक्कीचं एक पाकिट द्या, चिक्कीचं पाकिट द्या. हा
अजून द्या, दोन तीन द्या, इकडे वाटू द्या मला.
हा, चिक्कीचं पाकिट घेतलंय मी आणि खिचडी मगाशी खाल्ली त्यामुळे चिक्की मगाशी मला भेटली नाही, म्हणून मी आता चिक्की घेतो. हा चिक्की वाटपाचं देखील काम या ठिकाणी चालू आहे. अ, ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं खरं तर अनेक भाविक मंडळी येत आहेत आणि खिचडी महाप्रसादाचा देखील आस्वाद घेत आहेत. अ, उपवास आहे सर्वांनाच आज आणि फराळाचं या ठिकाणी घेत असतात. केळी अ, सकाळपासून या ठिकाणी अ, केळीचा प्रसाद होता. का मित्र? हा, अनेक असे मित्रमंडळी देखील भेटत असतात. अ, त्या निमित्तानं आपण पाठीमागच्या साईडला पाहिलं तर या ठिकाणी पावत्या फाडण्याचं देखील काम चालू आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की काही अ, मंदिराचे जे विश्वस्त असतील, ट्रस्टचे सदस्य असतील, पावत्या फाडण्याचं काम चालू आहे. अनेक भाविक येतात आणि पावत्या या ठिकाणी फाडत असतात आणि त्यामुळे कुठेतरी हा जो आपला संपूर्ण सोहळा असतो, हा संपूर्ण यात्रा उत्सव असतो, कार्यक्रम असतो, हा चांगल्या प्रकारे मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला सेलिब्रेशन करता येतो. अ, अनेक असे नवीन अ, आपले जुने मित्र असतात, हे त्या निमित्तानं भेटतही असतात. आपण पाठीमागच्या साईडला तिकडे जाऊया, खि- खिचडी महाप्रसाद आहे, तो कशा पद्धतीने बनवतात तोही पाहूया. महाशिवरात्रीच्या निमित्तानं पिंपळेश्वर महादेव मंदिराच्या परिसरामध्ये महाप्रसाद जो असतो, या ठिकाणी जो फराळ असतो आणि त्या फराळाचं म्हणजे म्हणजे खिचडी असते, साबुदाणा खिचडी. अ, उपवासासाठी अनेक भाविक या ठिकाणी अ, भाविकांसाठी व्यवस्था केली जाते. अ, हा जो महाप्रसाद बनवला जातो, हा हे फराळ जे बनवलं जातं, खरं तर आमचे मित्र आहेत गांजळे बंधू, त्यांचा परिवार यामध्ये सहभागी असतो. ते गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी अगदी श्रावणातल्या श्रावणी सोमवारी देखील आणि महाशिवरात्रीच्या अ, दिवशी देखील, म्हणजे संपूर्ण जो वर्षभरात जे काही कार्यक्रम असतील या ठिकाणी, तर त्यांच्याकडेच ही जबाबदारी सोपवलेली असते. अ, किती वर्षापासून करता बरं तुम्ही ही जबाबदारी? किती वर्षापासून आहे तुम्हाला?
अं, स- पाच वर्ष झाले.
पाच सहा वर्ष ना?
पाच सहा वर्ष.
पाच वर्ष झालेत. अ, किती वर्षापासून?
पाच वर्षापासून बनवतो.
पाच वर्षापासून आहे ना? तर पाच सहा पाच वर्षापासून ते त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे आणि खिचडी महाप्रसाद अ, फार सुंदर अ, अशा पद्धतीचा चांगल्या अगदी अ, रुचकर अशी साबुदाणा खिचडी ते बनवतात. आणि फार नमस्कार बाबा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आळंदीला जाता काय?
आळंदी पंढरपूर चालू असते वारी.
हा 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 काय सांगाल यात्रेच्या संदर्भात?
तर काय नाही, भाविक येतात चांगले, महाप्रसाद हे करतो आम्ही.
हा हा
महाप्रसाद खाऊन जातात लोक.
तुम्ही हा संपूर्ण महाप्रसाद बनवता, काय सांगाल एकंदरीत?
हा
हा,
असं आहे.
फार अतिशय चांगल्या पद्धतीने हा रुचकर असा महाप्रसादाचा अ, म्हणजे अ, साबुदाणा खिचडी या ठिकाणी बनवली जाते. तर चला मित्रांनो, आता संपूर्ण हा यात्रा उत्सव, अ, संपूर्ण हा महाशिवरात्रीचा कार्यक्रम, संध्याकाळी महाआरती देखील आहे आणि संध्याकाळी ताजवे जर आले समजा तर महाआरतीचा देखील आपल्याला ऑनलाईन दर्शन घेता येईल. धन्यवाद.